श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी ब्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, स्वामींवरती तुमची श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण आपल्या या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ शेअर करत असते, माझे अनुभव तुम्हाला सगळ्यांशी शेअर करत असते. तर चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय खूप खास असणार आहे. तर आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतात, पण त्या नेमक्या कशामुळे येत असतात हे आपल्याला समजत नसतं. म्हणजे अगदी लहान मुलांपासून वयोवृद्ध लोकांपर्यंत या गोष्टी होत असतात. तर लहान मुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर लहान मुलांचं कसं असतं, चिडचिड स्वभाव होत असतो किंवा सतत आजारपण त्यांच्या मागे असतं किंवा ते खूप अभ्यास करतात. आता बऱ्याचशा पालकांचं असं असतं की माझा मुलगा खूप अभ्यास करतो, त्याचे ट्युशन्स वगैरे व्यवस्थित असतात, पण तरीसुद्धा मुलांना मार्क्स कमी पडतात किंवा मग त्यांची अभ्यासात प्रगती जशी पाहिजे तशी होत नसते. म्हणजे जेवढा ते अभ्यास करतात त्याप्रमाणे त्यांना यश मिळत नसतं. आणि त्या मुलांचे स्वप्नसुद्धा अशा वेळी बऱ्याचदा मोठे असतात की मला खूप मार्क्स पाडायचेत आणि मला फर्स्ट यायचं आहे किंवा मला हे करायचं आहे किंवा ते करायचं आहे. बरेचसे असे मुलं मी पाहिलेली आहेत. आणि काही असेही असतात की ज्यांना अजिबात अभ्यासामध्ये इंटरेस्ट असतो. प्रत्येक बाळ, प्रत्येक मुलं हे वेगवेगळं असतं. त्यामुळे कधीही पालकांनी आपल्या मुलांची कंपॅरिझन असं दुसऱ्याशी करू नये किंवा कंपेअर करू नये मुलांना कधी. तर अशा वेळी काय होतं, मग ती मुलं खूप अभ्यास करतात परंतु त्यांना ते पाहिजे तसं यश मिळत नाही. किंवा आता मोठ्या माणसांचं सांगायचं झालं तर व्यवसाय असो किंवा नोकरी असो, सतत धडपडावं लागतं. व्यवसायामध्ये सुद्धा परिश्रम खूप घेतात, खूप प्रयत्न करत असतात, मनापासून सगळे कष्ट करत असतात, पण यश त्या व्यवसायाला मिळत नाही. सतत बंद पडणे व्यवसाय किंवा इतरही गोष्टी होत असतात. नोकरीच्या बाबतीत सुद्धा तसंच होत असतं. खूप छान म्हणजे त्यांचं शिक्षण छान छान असतं, क्वालिफिकेशन त्यांचं छान असतं, त्यांना अनुभव असतात प्रत्येक गोष्टीचे, ते टॅलेंटेड असतात, पण तरीसुद्धा नोकरी त्यांना पाहिजे तशी किंवा मनाजोगते त्यांना नोकरी मिळत नाही. स्त्रियांच्या बाबतीत सुद्धा असेच प्रश्न असतात. आजारपण असतं सतत किंवा मग कुठल्याही गोष्टीमध्ये यश न मिळणं, सतत अडीअडचणी येणं, सतत दुःख आयुष्यामध्ये येणं, सतत कुठले ना कुठले प्रॉब्लेम चालू असणं. तर हे सगळे कशाची लक्षणं आहेत? तर आपलं गुरुबळ जर प्रबळ नसेल तर या गोष्टी होत असतात. आपलं जर गुरुबळ हे प्रबळ असेल तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अगदी 70% अडचणी येत असतात, जे प्रत्येकाच्या कॉमन माणसाच्या आयुष्यामध्ये येतातच. पण जर आपलं गुरुबळ प्रबळ असेल, आपल्या हात म्हणजे डोक्यावरती आपल्या गुरूंचा वरद हस्त असेल ना, तर आपल्या आयुष्यामधल्या अडचणी या निम्म्याने कमी होत असतात. फक्त यायच्या म्हणून त्या आपल्याला अडचणी येत असतात. तर मग हे गुरुबळ आपलं प्रबळ करण्यासाठी कुठल्या गोष्टी करायच्या? जर गुरुबळ गुरुबळ प्रबळ असेल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीची कमी भासणार नाही. जर स्वामींचा हात तुमच्या डोक्यावरती असेल, दत्तगुरूंचा हात तुमच्या डोक्यावरती असेल, गुरुबळ तुमचं प्रबळ असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमी पडणार नाही. तुमचा व्यवसाय असो, नोकरी असो, पैसा पाणी सगळं जिथल्या तिथे सगळं म्हणजे तुम्हाला कुठल्याही गोष्टी देवाकडे मागण्याची गरज लागणार नाही. फक्त तुमचं गुरुबळ प्रबळ असावं. तर मग काय करता येईल गुरुबळ प्रबळ करण्यासाठी? तर या व्हिडिओमध्ये मी तेच तुम्हाला सांगणार आहे की गुरुवारी आपल्याला ही तीन अशी एक महत्त्वाची कामे करायची आहेत. ही तीन कामे जर तुम्ही प्रत्येक गुरुवारी केली तर तुम्हाला दुसऱ्या किंवा तिसऱ्याच गुरुवारी अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर हा स्वतःचा अनुभव सांगते मी, कारण माझंसुद्धा असं व्हायचं, मी खूप काय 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 धडपडायची, हे कर ते कर ते कर, पण कुठल्या गोष्टीमध्ये मला विशेष असं म्हणजे यश नव्हतं किंवा मग त्या गोष्टीतून मला काही फायदा होत नव्हता किंवा मग त्यातून काही विशेष शिकायला मिळत नव्हतं. पण नंतर हळूहळू मला सगळ्या गोष्टी समजायला लागल्या आणि 5-6 वर्षांमध्ये सगळी माझी परिस्थितीच पालटलेली आहे. तर तुमचंसुद्धा गुरुबळ प्रबळ नसेल, तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये अडीअडचणी येत असतील, सारख्या समस्या असतील, दुःखे असतील, संकट असतील, तर समजून जायचं की तुमचं गुरुबळ प्रबळ नाही आहे किंवा गुरुचा वरद हस्त तुमच्या डोक्यावरती नाही आहे. तर या अशा वेळी तुम्हाला प्रत्येक गुरुवारी ही 3 कामं करायची आहेत आणि ही 3 कामं केली तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. जर तुमचा विश्वास असेल, श्रद्धा असेल तर नक्कीच पूर्ण श्रद्धेने आणि अंतःकरणाने, जर अंतःकरणापासून जर तुम्ही या गोष्टी केल्या तर नक्कीच तुम्हाला त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर पहिली गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे गुरुवारी तुम्हाला जितकी शक्य होईल तितकी तुम्ही स्वामी सेवा किंवा दत्तगुरूंची सेवा करायची, जितकी शक्य होईल तितकी, अगदी नामस्मरणापासून स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचण्यापर्यंत किंवा तारक मंत्र, कुठलीही गोष्ट असो, तुम्हाला प्रत्येक गुरुवारी जितकं होईल तेवढी गुरूंची आपली सेवा करायची आहे, आपल्या स्वामींची तुम्हाला सेवा करायची आहे. तर ही झाली पहिली गोष्ट. आता गुरुवारी प्रत्येक घरात सेवा होतच असते, पण ज्यांना वेळ नाही त्यांनी सुद्धा आवर्जून वेळ काढा. वेळ नाही वेळ नाही म्हणून आपण या गोष्टी लक्ष देत नाही आणि मग आपल्याला पुढल्या कुठल्याच गोष्टींमध्ये यश मिळत नाही. त्यामुळे आत्ता थोडासा वेळ देवासाठी काढला तर पुढे देव तुमच्यासाठी संपूर्ण आयुष्य वेळ काढतो. त्यामुळे थोडासा वेळ काढा आणि गुरुवारी, किमान गुरुवारी तरी स्वामींची नित्यसेवा तुमच्याकडून होऊ द्यात किंवा स्वामींची थोडीफार जरी सेवा तुम्हाला जशी येईल तशी तुम्ही करायची आहे. तर हे झालं पहिलं काम जे आपल्याला प्रत्येक गुरुवारी करायचं आहे. त्यानंतर दुसरं काम कुठलं की देव गुरुवारी जर जेव्हा तुम्ही देवपूजा कराल आंघोळ वगैरे करून, तर देवपूजेमध्ये तुम्हाला पिवळ्या रंगाची फुलं जी आहेत ना, पिवळ्या रंगाची फुलं वापरायची आहेत. मग ती झेंडूची असोत, कुठल्याही वेगळ्या फुलाची असोत, पण पिवळ्या रंगाची फुलं तुम्हाला वापरायची आहेत. पिवळा रंग हा स्वामींना खूप प्रिय आहे, हा गुरु म्हणजे गुरुचा रंग आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाचेच वापर तुम्हाला गुरुवारी जास्त करायचा आहे. जसं की व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय, पिवळ्या रंगाचाच म्हणजे तुम्हाला वापर या दिवशी जास्त करायचा आहे.
त्याचबरोबर पिवळ्याच रंगाचे वस्त्र तुम्हाला गुरुवारी परिधान करायचे आहेत. साडी असो, शर्ट असो, ड्रेस असो, कुठलाही कपडा जो पिवळ्या रंगाचा असेल तो प्रत्येक गुरुवारी तुम्हाला पिवळ्याच रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे. याने आपलं गुरुबळ प्रबळ होण्यास मदत होत असते. आता प्रत्येकाचा विश्वास असेलच असं नाही, पण माझा विश्वास आहे, मला अनुभव आलेले आहेत म्हणून ते तुमच्याशी मी शेअर करत आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तिसरं काम आपल्याला काय करायचं आहे, तर तुमच्या जवळपास कुठेही स्वामी समर्थ केंद्र असेल, मठ असेल किंवा दत्तगुरूंचं एखादं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला जाताना नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि कुठल्याही पिवळ्या रंगाच्या वस्तू तिथे दान करायच्या आहेत. मग अगदी तुम्ही समोर बरेचसे गरीब लोक बसलेले असतात तर त्यांना केळी देऊ शकता, पीस पिवळ्या रंगाचे तुम्ही दान करू शकता किंवा कुठल्याही पिवळ्या रंगाच्या वस्तू, बेसनाचे लाडू असोत तर बेसनाचे लाडू स्वामींना खूप प्रिय आहेत, ते सुद्धा तुम्हाला शक्य असेल तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही कुठलंही पिवळ्या रंगाचं म्हणजे वस्तू असतील, खाद्यपदार्थ असतील तर ते दान करू शकता. आणि या सगळ्या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला अगदी कंटिन्यू 3 गुरुवार जर तुम्ही या गोष्टी केल्या तर नक्कीच तुमचं गुरुबळ प्रबळ होईल, तुमची आर्थिक परिस्थिती हळूहळू सुधारण्यास तुम्हाला मदत होईल. त्याचबरोबर घरातील जे आजारपण असतात, नवरा बायकोची भांडणं असतात किंवा व्यवसायात अपयश, नोकरीत अपयश असेल, विवाहात अडचणी असतील तर त्यासुद्धा कमी होणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट आपल्याला करायची आहे गुरुवारीच, ते म्हणजे आपल्याला जवळपास तुमच्या कुठे गोमाता शाळा असेल किंवा तुमच्या जवळपास गाई कुठे तुम्हाला उपलब्ध असेल. आता जर तुम्ही सिटी एरियात राहत असाल, शहराच्या भागात, तर गाई सहजासहजी मिळत नाही, पण गाईलाच तुम्हाला सकाळी हरभऱ्याची डाळ, गूळ आणि एक चपाती अशा प्रकारे आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. हे कंटिन्यू तुम्हाला प्रत्येक गुरुवारी करायचं आहे आणि खूप फरक थोड्याच दिवसात तुम्हाला फरक दिसणार आहे आणि खूप छान याचा रिझल्ट येतो. तुम्ही एकदा नक्की करून पहा. हे छोटे छोटे उपाय आहेत जे गुरुबळ प्रबळ करण्यासाठी म्हणजे आपल्याला करता येतात, तर नक्की करून पहा. तुमच्या आयुष्यातल्या 90% अडचणी यामुळे कमी होताना तुम्हाला दिसणार आहे. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.